महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आजच्या या समन्वयाच्या बैठकीला सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र, या समन्वयाच्या बैठकीला संबोधित करण्याच्या अगोदर फुले, शाहू, आंबेडकर या महामानवांच्या महान विचारांना नतमस्तक होऊन आपल्या समोर जास्त वेळ घेणार नाहीये, कारण खरं जर सांगायला सांगितलं तर या बैठकीला बोलण्याचा वेळच भेटणार नव्हता. मुख्यमंत्री महोदय यांचा जो आम्हाला मीटिंगचा वेळ सांगितला होता, आम्ही हिंगोलीहून सकाळी आठलाच निघालो, इथे शार्प साडेदहाला पोहोचलो. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आहे, सगळ्यांच्या वेळेचं बंधन आहे. मात्र अशा पद्धतीने जर आपण वेळेचा अपव्यय करत राहिलो, मी स्टेजवरच्या मंडळींना, माझ्यापेक्षा जास्त ज्येष्ठ मंडळी आहे, मी या लोकसभेच्या समन्वयाच्या बैठकीच्या निमित्ताने एक सांगू इच्छितो, कृपया आपण वेळेचं भान ठेवावं. मोदी साहेब आहेत म्हणून सगळं काही होईल, मोदी है तो सबकुछ है, असं काही होत नसतं. कारण त्या मतदानावर आपल्याला मतदार न्यायचा आहे आणि त्या मतदार नेण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा असली पाहिजे आणि ते ऊर्जा भरण्याचं काम नेत्यांनी केलं पाहिजे, आमच्यासारख्या जिल्हाध्यक्षांनी केलं पाहिजे. मी या व्यासपीठावरून सर्वांना विनंती करतो, कृपया आपल्याला बैठक आहे, माझी ही तक्रार नाही आहे, मात्र काय आहे, कुठला राजकीय प्रतिनिधी किंवा नेता बोलायला घाबरतो, मात्र मला एक सवय अशी आहे, आपण कोणाच्या बापाला भेट नाही, जे बोलायचं ते सरळ बोलायचं. कार्यकर्ता हा फेस टू फेस असला पाहिजे. यामुळे माझी नम्र विनंती आहे सर्वांना, आपल्याला बाबूराव पाटील कोहळीकरांना चांगल्या मदतीने जर निवडून आणायचं असेल तर आपली बूथची रचना झालेली आहे, मात्र बूथच्या कार्यकर्त्याने त्या तिथे आपला मतदार बाबूराव कोहळीकरांना कसं मतदान करेल या संदर्भात या यंत्रणा जर लावण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने जर वेळ होत असेल तर कृपया या समोरच्या बसल्याकडून मायबापाच्या माझी नम्र विनंती आहे, आपण अशी कुठलीही लोकांचा वेळ जास्त हे होण्यापेक्षा खरं तर व्यासपीठ हे भाषण करण्याचं आहे. विकास काय आहे ते बाकीच्या लोकांनी सांगितलं, विकास काय होणार आहे बाकीचे लोक सांगतील, मात्र माझे कार्यकर्ते बांधव यांच्यात जर अंगात विकास नसला आणि तेच जर असे हे होऊन बसले तर कृपया नम्र विनंती आहे, स्टेजवरल्याला सांगतोय, आपण कुठल्याही कार्यक्रमाचं येत नाही, दिवस खूप कमी आहेत, आपल्याला समोर ज्यांचे बारा वाजवायचे आणि आज बारा दिवस कमी आहेत, जर आपल्याला समोरचे बारा वाजवायचे असेल तर आम्ही गडीचे कार्यकर्ते, आम्हाला जर कोणाचे बारा वाजवायचे असतील तर आम्ही तिन्ही काटे काय करतो, एकत्र आणतो. आणि तीन काटे जर एकत्र आणायचे असतील तर त्या तिन्ही काट्यांना काय करावं लागेल, समन्वय साधावा लागेल. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, बाकीचे जे कार्यक्रम पार्ट्या आहेत त्या सेल आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्यांनाही असं वाटू देऊ नका. आपल्याला विरोधकांचे बारा वाजवायचे आहेत. माझी नम्र विनंती आहे मायबाप नेतृत्वांना, कृपया काळजीपूर्वक, आपल्याला खूप मोठं सगळ्यांना वाटतंय मोदी आहे तर सर्व काही होईल, मात्र मी या ठिकाणी सांगतो, आपण कार्यकर्ते आहोत तर सर्व काही आहे, कारण आपल्या कार्यकर्त्यांच्या मतांमुळे आपण किती ताकद लावतो. आपण या भाषणबाजीत असण्यापेक्षा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, वेळेचं भान ठेवून आपल्या सर्कल असतील, पंचायत समिती गणाचे असतील किंवा आणखी नेते मंडळी असतील, त्यांना विनंती करून सांगा, कृपया प्रत्येक बैठकीला जर असाच प्रलय असेल किंवा असा वेळ जर असेल तर आपण नेते मंडळींनी, ठीक आहे, साहजिक आहे त्यांना वेळ नाहीये, काम नाहीये, मात्र ही जी पूर्वनियोजनाची बैठक असते, मी विनंती करून सांगतोय की पूर्वनियोजनाच्या बैठका भले झाले तुम्ही मोजक्या कार्यकर्त्यात घ्या, मात्र अशा पद्धतीचं जर सांगून मीटिंग आपण जर अशा पद्धतीच्या होत असतील तर तुम्हाला सांगायचं गरज नाही तुम्हाला काय करायचं, कारण काही जरी झालं तर सर्व काही तुमच्या खांद्यावर दारोमदार आहे. असो, या बैठकीत हे कोणीच बोलणार नव्हतं म्हणून मी बोललो. माझ्या बोलण्याचा जर कोणाला राग असा असेल तर इथंच त्याला माझ्या कोपऱ्यापासून मी साष्टांग नमस्कार घालतो. मात्र बोललं पाहिजे, आपल्या घरात आपण बोललो पाहिजे, बोललो नाही तर काहीच होणार नाही. माझी सर्वांना विनंती आहे, लवकरात लवकर जी काही यंत्रणा असेल, सर्वजण थकलेले आहेत, थकलेलं कोणी सांगणार नाही, बाकीची व्यवस्था आहे. सकाळी सात ते आठ वाजल्यापासून इथं बसलेले आहेत. मी एका पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून ही आपली पारिवारिक बैठक आहे, कार्यकर्त्याची किंवा आलेल्या लोकांची बैठक नाही आहे. पंचायत समिती गण असतील, जिल्हा परिषद असेल किंवा विधानसभा असेल, यातले प्रमुख कार्यकर्त्यांची आहे. तर सर्वांना विनंती आहे, मी माझं इथं थांबवतो. माझ्या बोलण्याचं जर कोणाला दुःख वाटलं असेल तर मी त्याची इथेच या स्टेजवर जाहीर माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.